मंडळी, दहीहंडी म्हटलं की आपल्या अंगावर सरसावणाऱ्या उत्साहाची, जोशाची आणि थराराची आठवण जागी होते. पण यावर्षीचा दहीहंडी उत्सव इतिहासात कायमचा कोरला जाणार आहे, कारण ज्या विक्रमाला अनेक वर्ष कुणीही हात लावू शकलं नाही तो विक्रम अखेर मोडला गेलाय. मुंबई उपनगरचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जय जवानचा विक्रम मोडून कोकण नगर गोविंदा पथकाने तब्बल 10 थर रचत विश्वविक्रम घडवून आणलाय. आता प्रश्न असा की हे कसं शक्य झालं? जय जवानसारख्या दिग्गज पथकाचा विक्रम कोकण नगरनं कसा मोडला असेल? आणि या स्पर्धेमागे नेमकी राजकारणाची, प्रतिष्ठेची आणि मानसन्मानाची कोणती गोष्ट दडली आहे, हे सगळं सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. तर मंडळी, सर्वप्रथम दहीहंडीचा उत्सव म्हणजे केवळ खेळ नव्हे, तर महाराष्ट्राची संस्कृती, श्रद्धा आणि मानाचा हा विषय आहे. गोपाळकाला म्हटलं की GovindaAalaRe आला अशा आरोळ्या, ढोल ताशांचा गजर आणि उंचच उंच थरांचा थरार यामुळे प्रत्येकाचा श्वास अगदी रोखला जातो. पण या खेळात सर्वात मोठा मानाचा मुकुट आहे सर्वाधिक उंच मानवी मनोरा रचण्याचा. गेल्या कित्येक वर्षांपासून हा मुकुट जोगेश्वरीच्या जय जवान गोविंदा पथकाकडे होता. 2012 मध्ये ठाण्यात थर रचून त्यांनी इतिहास घडवला. त्यानंतर स्पेनच्या विक्रमाशी बरोबरी, 9 थरांचा विक्रम आणि गिनीज बुकमध्ये नाव कोरत जय जवानने गोविंदाच्या जगात आपलं स्वतंत्र वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. अहो, इतकंच नाही तर जोगेश्वरीची जी ओळख 90च्या दंगलीनंतर नकारात्मक बनली होती, तीच आता जय जवाननं बदलून टाकली. कारण इथले मुलं गुन्हेगारीपासून दूर राहून खेळ, फिटनेस आणि शिस्त या गोष्टींमध्ये रंगली. केवळ 15 जणांपासून सुरू झालेलं हे पथक आज तब्बल 540 लोकांचं झालंय. डॉक्टर, इंजिनियर, CA, वकील अगदी कुणीही या पथकात सामील होऊन दहीहंडीच्या मंचावर देशाचं लक्ष वेधून घेत आहे. म्हणूनच जय जवान हा उपनगरचा राजा समजला जात होता. पण या वर्षीची गोष्ट अगदी वेगळी ठरली, कारण जोगेश्वरीच्याच कोकण नगर गोविंदा पथकाने एक अविश्वसनीय कर्तृत्व करून दाखवलं. विवेक काचरेकर यांच्या नेतृत्वाखालील हे पथक गेली अनेक वर्ष न थांबता मेहनत घेत आहे. 2012 मध्ये त्यांनी 7 थर लावायला सुरुवात केली. 2015 मध्ये 9 थरांचा प्रयत्न केला, पण यश मात्र मिळालं नाही. ज्यावेळी न्यायालयाचे निर्बंध आले तेव्हा त्यांनी जमिनीवर झोपून 9 थर लावून सगळ्यांचंच लक्ष वेधलं होतं. 2019 मध्ये 4 वेळा 9 थरांचा प्रयत्न करूनही त्यांना मात्र अपयश आलं, पण चिकाटीही सोडली नाही. कोरोनानंतर 2022 मध्ये ते अखेर 9 थर पूर्ण करत विक्रमाच्या बरोबरीत पोहोचले आणि आज तो दिवस उजाडलाच. अखेर 2025 मध्ये ठाण्यात प्रताप सरनाईक यांच्या संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये कोकण नगर पथकाने 10 थर रचून इतिहास रचला. अगदी सकाळपासून अनेक पथकं आली, जय जवानचा विक्रम मोडण्याचा प्रयत्न झाला, पण दुपारी ज्या क्षणी कोकण नगर पथकाने शिस्तबद्ध, जोशात आणि अविश्वसनीय धैर्याने 10 थर रचले, त्या क्षणी संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. हा क्षण म्हणजे फक्त विक्रमाचा नव्हता, तर जय जवानच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचा क्षण होता. पण मंडळी, ही स्पर्धा फक्त 2 पथकांपुरती मर्यादित नाही. मुंबई ठाण्यातील अष्टविनायक, विघ्नहर्ता, शिवसाई, यश, हिंदमाता, आर्यन यासारखी अनेक पथकं 9 थरांवर मेहनत घेत आहेत. महिलांच्या गोविंदा पथकांनीही 7 थर रचून दाखवलेत. म्हणजेच काय, तर दहीहंडीचा खेळ आता फक्त तरुणाईचा नाही, तर सर्वांचाच झालाय. आता प्रश्न मोठा आहे. जय जवान या उपनगराच्या राजाचा विक्रम मोडलाय, पण पुढे काय? कोकण नगरचं हे यश टिकेल का, की जय जवान पुन्हा एकदा विक्रम तोडून 11 थरांची नवी उंची गाठेल? कारण सध्या जय जवान पथकात 540 सदस्य आहेत. त्यांची शिस्त, त्यांचा अनुभव आणि त्यांचा इतिहास अजूनही खंबीर आहे. त्याचवेळी कोकण नगरनं आज दाखवून दिलंय की सातत्य, मेहनत आणि हार न मानणारा आत्मविश्वास असला की उपनगरच्या राजालाही थेट आव्हान देता येतं. म्हणजेच पुढच्या दहीहंडीत उपनगरचा राजा कोण, जय जवान की कोकण नगर? ही लढत अजूनही संपलेली नाही, उलट खरी सुरुवात आत्ता झाली आहे. तर मंडळी, गोकुळ अष्टमी म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव. लहानग्या कान्हाच्या बाललीलांमधील सर्वात गोड आठवण म्हणजे माखन चोरी. आणि आज त्या लीलांवरूनच आपल्या महाराष्ट्रात दहीहंडीचा हा उत्सव आकारास आला. कान्हाने जसा माखन चोरायला उंच थर लावला, तसाच आजचा गोविंदा देखील उंचच उंच थर रचून त्या दहीहंडीला स्पर्श करतो. तर आजचा हा उत्सव फक्त खेळ नाही, तर परंपरेचा वारसा, एकतेचं प्रतीक आणि शौर्याची खरी कसोटी आहे. दहीहंडीच्या हंडीत केवळ दही नसतं, तर त्यात असतो विश्वास, मैत्री आणि मेहनत परंपरेचा गोडवा, जो प्रत्येक पिढीला प्रेरणादायी ठरतो. एकंदरीतच तुम्हाला काय वाटतं, पुढच्या वर्षी जय जवान गोविंदा पथक 11 थर रचून पुन्हा एकदा आपलं सिंहासन परत मिळवेल का, की कोकण नगरचं नाव आता कायमस्वरूपी इतिहासात कोरलं जाणार? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचं काय महाराष्ट्रातर्फे आपणा सर्वांना गोकुळाष्टमी आणि दहीहंडीच्या मनापासून शुभेच्छा. अशीच निराळी माहिती घेऊन आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.